हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा स्वागत करते तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आजचा पण व्लॉग तसा जुनाच आहे, पण मेमरीज आहेत तर मग साठवायला तर पाहिजेत. तर आज आम्ही जातो आहे दख्खलच्या राजाचंच म्हणजे ज्योतिबाचं दर्शन घ्यायला. आणि अक्षरशः आम्ही सकाळी 5ला घरातून निघालो. मार्च महिन्यातला व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे वातावरण इतकं मस्त होतं. आणि कोल्हापूर, wow, what a city. मग काय, दख्खलच्या राजाचं दर्शन घ्यायला गेलो. सकाळी सकाळी लवकर गेलं ना, एक फायदा आहे, आपल्याला मन भरून दर्शन करता येतं. गर्दी कमी असती आणि फ्रेश फ्रेश वातावरणामध्ये एकदम फ्रेश दर्शन होतं. आणि आमचंही दर्शन तसंच झालं. खरंच वातावरण एवढं सुंदर असल्यामुळे ना तिथं इतकं छान वाटत होतं, जसं काय स्वर्ग. तसंही मी प्रत्येक मंदिरात गेल्यावरती तसं छानच वाटतं, पण इथली थोडी गोष्ट वेगळी आहे, कारण इथे सगळीकडं गुलाल. मग तिथल्या एका महाराजांच्या ओळखीने छान दर्शन झालं, स्पेशली माझ्या बाळाला आणि तिच्या डॅडाला. खरंच प्रत्येक मंदिरामध्ये आणि अभिषेकसुद्धा करता आला, कारण मी हे पाहून खरंच मला ब्लेस वाटते, कारण प्रत्येक मंदिरात जाते तिथं प्रत्येक वेळेस आम्हाला स्पेशल दर्शन असतं. काय माहिती ते माझ्या बाळामुळे. मग काय, मध्ये तर व्हिडिओ शूट करू शकले नाही. त्यानंतर बाहेर आलो आणि मस्त सगळे दर्शन केले आणि सगळीकडे फिरत होतो. अक्षरशः सकाळ असल्यामुळे पाऊस होता आणि पावसामुळे इतकं चिखल होतं, पण ते अक्षरशः गुलालाचा चिखल होतं. असं वाटत होतं पाय घसरून पडेल का काय, इतकं चिखल. मग काय, तिथनं आम्ही मस्त दर्शन केलं आणि तिथल्या प्रत्येक महाराजांनी माझ्या बाळाला आणि तिच्या डॅडाला ब्लेसिंग दिले, कारण ते जे महाराज होते तिथं त्यांनी खूप वर्षापासून ते काम करत होते. आणि हे पाहिलं माझं बाळ <laughs> सगळीकडं गुलाल गुलाल पाहून परेशान. मग तिला वाटत होतं आजपर्यंत तर असं कधी पाहिलं नाही, मग हे काय सगळीकडं गुलाल गुलाल. सगळ्यांना सांगत होती, डॅडा हे काय आहे, हे काय आहे. अक्षरशः 13 महिन्याचं बाळ माझं, पण सगळं बोलायला लागले. आणि ह्या व्हिडिओ फक्त तिच्या आठवणींसाठी. मग मस्त दर्शन केलं आणि परतीला निघालो. परतीला येता येता मस्त स्वादिष्ट अशा मिठाया आपण घेतल्यात. आणि दर्शन घेऊन जाताना हे पाहिलं का, छोटे छोटे दुकान सध्या उघडायला लागले आणि त्यांची ओपनिंग टाईम असती 6 वाजेची. तर विचार करू शकतो आम्ही किती लवकर आलो. आणि हे काय, आजोबांना पाहिलं, ते देखील दर्शन घेऊन जात होते. सगळं करत करत आखरीला जायची पण वेळ आली, पण परत परत फिरून बघायची माझी सवय नाही जाणार. मग तिथनं आम्ही फ्लॅटवरती गेलो आणि आराम केला. पण जाता जाता रस्त्यामध्ये एका ठिकाणी आम्हाला कोल्हा दिसला. मग आम्ही कोल्हा पाहायला थांबलो <laughs> तर अक्षरशः ससा दिसला. मग म्हटलं चला, मग घरी गेलो आणि आराम केला. पण ह्या ज्या मेमरीज आहेत ना, खूप मस्त होत्या. आणि ह्या अशा मेमरीज मला माझ्या व्लॉग थ्रू तुम्हाला पण दाखवायच्या होत्या. आवडल्या असतील तर व्हिडिओला माझ्या खरंच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या आणि माझ्या बाळाच्या मेमरीज पाहायला आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत आपण नंतर भेटूयात दुसऱ्या व्लॉगमध्ये.